ती त्याचं दुःख सहन करू शकत नव्हती. ती पटकन आपली जागा सोडून खाली गुडघ्यावर बसली आणि ठामपणे म्हणाली, अभि, मी तुझा चेहरा पाहताना खूपच लाजले, म्हणून मी डोळे बंद केले होते. असं सांगत ती पुढे सरसावत त्याच्या चेहऱ्यावरच्या जखमांवर प्रेमाने किस करत गेली आणि त्या गोंजारल्या. अभिला तिच्या या कृतीने आधी आश्चर्य वाटलं, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर अजूनही अविश्वास होता. अभि, यापुढे मी डोळे बंद करणार नाही, जरी मी लाजले तरी. प्लीज मला गैरसमज करून घेऊ नकोस. तुझा राग, तुझं माझ्यापासून दूर जाणं मी सहन करू शकत नाही. मला तुझ्या चेहऱ्याशी काहीच अडचण नाही आहे. तू माझ्यासाठी अगदी सामान्यच वाटतोस. इतकंच काय, छान वाटतोस. म्हणूनच प्लीज माझ्या प्रेमावर शंका घेऊ नकोस. असं म्हणत रसिकाने त्याला घट्ट मिठी मारली. अभिचं मन खूप दुखावलेलं होतं. त्याने मनापासून त्याची भीती आणि न्यूनगंड दूर करण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रियंकाचे शब्द अजूनही त्याच्या मनात घोंगावत होते. सांग ना अभि, मी काय करू जेणेकरून तुला माझं प्रेम खरं वाटेल? मी काहीही करायला तयार आहे, फक्त तुला पटवून द्यायचंय की मी तुझ्यावर प्रेम करते. असं म्हणत रसिका डोळ्यांतून अश्रू लपवत तिचे ओठ चावू लागली. अभि तिच्या या कबुली जबानीवर थक्क झाला. त्याने लगेच तिचे हात धरले आणि म्हणाला, माफ कर मला रसिका, यापुढे मी अशा मूर्ख प्रश्न विचारणार नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो रसिका, प्लीज रडू नकोस. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मी तुझ्या प्रेमावर कधीही शंका घेणार नाही. रसिका त्याचं हे ऐकून खूप खुश झाली, पण ती इथेच थांबली नाही. तिने लगेच त्याच्याकडे मागणी ठेवली, मला एक वचन दे अभि, आपल्या नात्यात कधीच कुणाला मध्ये येऊ देणार नाहीस. तुला कधीही कुणाशी तुलनेचं दुःख वाटणार नाही, कोणताही न्यूनगंड वाटणार नाही आणि आपल्यामध्ये कोणतेही अपराधीपणा नसेल. चालेल ना? अभि तिच्या हट्टीपणावर हसला आणि तिला असंच वचन दिलं. एक वचन राहिलं अजून, रसिका पटकन म्हणाली. अभिने उत्सुकतेने विचारलं, काय? वचन दे की तू नेहमी माझ्यावर तितकंच प्रेम करशील. तू माझ्या सावलीसारखा कायम माझ्यासोबत राहशील, कोणत्याही परिस्थितीत. असं म्हणत रसिकाने त्याच्याकडे पाहिलं. अभि भावूक झाला. तिच्या हातांवर चुंबन घेतलं आणि तिला वचन दिलं की तो तिच्यासोबत कायम राहील. अभिने तिला जवळ ओढलं आणि तिला पलंगावर अलगद झोपवलं. त्याने तिच्या चेहऱ्यावर, कपाळावर, गालांवर, मानेवर हळुवारपणे चुंबन घेण्यास सुरुवात केली. रसिकाने वचन दिल्यासारखे डोळे बंद केले नाहीत. ते सारखे त्याच्यावरच रोखलेले होते. तीही त्याच्या प्रत्येक स्पर्शाला प्रतिसाद देत त्याच्या चेहऱ्यावर भरभरून प्रेमाने चुंबन देऊ लागली. तिच्या स्पर्शाने आणि प्रेमाने अभिच्या मनातील सगळ्या भीती निघून गेल्या. त्याने ते सर्व ओळखलं आणि तो आनंदात हरवून गेला. त्या रात्री दोघांनी निर्णय घेतला, आपल्या नव्या जीवनाची सुरुवात कोणत्याही अडथळ्यांशिवाय करायची. रसिकाला अभिसारखा प्रेमळ आणि समजूतदार नवरा मिळाल्याचा अतिशय आनंद झाला आणि अभिला वाटलं, रसिकासारखी पत्नी मिळणं हेच खरं प्रेम आहे. त्याच्या मनात याबद्दल कोणतीही खंत उरली नाही. फक्त एकच इच्छा होती, तिच्या चेहऱ्यावरचं हसू कायम ठेवायचं, कायमचं. अभिने रसिकाला आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, रसिका, तू माझी बायको झालीस हे माझं खरंच खूप भाग्य आहे. मी नेहमी प्रयत्न करीन तुला आनंदी ठेवायचा.
मला माहिती आहे की मी तितका देखणा नाही. माझ्यासारख्या माणसाला सोडून कित्येक लोकांनी नाकारलं, माझी थट्टा केली. कधीकधी मलाही वाटत होतं की मीच वाईट आहे, माझं नशीबच भयानक आहे. पण तरीही तू मला मनापासून प्रेम करतेस, माझी काळजी घेतेस. यातच कळतं की खरं प्रेम हे सौंदर्याच्या पलीकडचं असतं. तू मला तुझ्या नजरेतून माझी किंमत समजावून दिलीस. मी तुला खूप खूप प्रेम करतो. अभिच्या डोळ्यातून भावना ओसंडून वाहत होत्या. रसिकाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि ती त्याच्या रुंद खांद्यावर डोकं टेकवून बसली. थोड्या वेळाने अभि म्हणाला, मला एक वचन देशील? तू कधीच माझ्यावर रागावून मला सोडून जाणार नाहीस ना? रसिका त्याच्या बालिश बोलण्यावर हसली, पण त्याच्या भावना ओळखून तिने मान डोलावली आणि कायमचं त्याच्यासोबत राहण्याचं वचन दिलं. अभि आनंदाने हरखून गेला आणि त्याने आपला चेहरा तिच्या गळ्याच्या कोपऱ्यात लपवला. रसिका लाजून त्याच्या खांद्यावर डोकं लपवत होती. अभिने तिच्या गालावर प्रेमाने चुंबन घेणं सुरू केलं. ती लाजून गप्प झाली. तिचे गाल लालसर झालेले पाहून तो हसला आणि तिचे मऊ गाल सहजीवाने स्पर्शत म्हणाला, लाईट्स बंद करू का? रसिका खूप लाजली. तिने चेहरा हातांनी झाकला. अभिने तिच्या उत्तराचा संकेत मानून लाईट्स बंद केले. त्या रात्री अभि आणि रसिकाने प्रेमाने त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात केली. पुढच्या दिवशी सकाळी रसिकाच्या मोबाईलचा अलाराम वाजला. ती हलकेच जागी झाली. तिने अलाराम बंद केला आणि नेहमीसारखी अजून थोडा वेळ झोपायचा प्रयत्न केला. ती उशीजवळ खेचत होती, पण उशी काही हलत नव्हती. त्यावेळी एक गोंडस हसू ऐकू आलं आणि ती जागी झाली. तिच्यासमोर एक इंच अंतरावर तिचा नवरा अभि होता. तिने पाहता क्षणी तिचा चेहरा उजळला आणि गुलाबी झाला. मिसेस रसिका, ही उशी नाही, माझा हात आहे, असं म्हणत अभिने तिच्या नाकाला गोंजारलं. रसिकाला कळालं की ती अभिच्या हातावर झोपलेली होती. ती लाजून त्याच्या छातीवर डोकं लपवत होती. अभिचं हसू वाढलं. त्याने एका हाताने तिच्या शरीराला अलगद मिठीत घेतलं आणि दुसऱ्या हाताने अजून जवळ ओढलं. तो म्हणाला, रसिका, माझ्याकडे बघ. ती अजून लाजली आणि चेहरा लपवायला लागली. अभि तिच्या लाजण्यावर हसला आणि पुन्हा म्हणाला, डोळे उघड. यावेळी तिने त्याचं ऐकलं. हळूच डोळे उघडले आणि त्याच्या शांत चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या बोटांनी त्याचा चेहरा आणि त्यावरील जखमांचे निशाण कोमलतेने स्पर्शले. पुढच्या क्षणी तिने त्याचे गाल हलकेच चिमटले. अभिने गाल कुरकुरत सोडले. मग तिने त्याच्या चेहऱ्यावर एक गोड किस घेतला आणि म्हणाली, गुड मॉर्निंग अभि. अभिचा चेहरा तिचं ऐकून खुलला. त्यानेही गोड हसून उत्तर दिलं, गुड मॉर्निंग वायफी. ती लाजली आणि त्याच्या मिशीशी खेळू लागली. तेवढ्यात ती म्हणाली, आज मला कॉलेजला जायचं आहे, तू सोडशील का? उशीर झाला आहे. हे ऐकून अभि छताकडे पाहत शांत झाला. त्याचे डोळे किंचित सावरले. रसिकाला त्याच्या मनात काय चाललंय ते कळलं. तिने त्याचा हात ओढून म्हटलं, काय विचार करतोस अभि? माझी आज टेस्ट आहे म्हणून लवकर जायचं आहे. सोड ना प्लीज, ती लहान मुलीसारखे बोलली. अभि तिच्या आग्रहाला नाही म्हणू शकला नाही. तो म्हणाला, ठीक आहे, लवकर तयार हो, मी ब्रेकफास्ट करतो. वा, किती गोड आहेस तू. Love you so much dear, Rasika म्हणाली आणि खुश झाली. अभि हसून बाथरूममध्ये गेला. रसिकाने आपल्या खांद्यावर टपली मारली आणि मनातल्या मनात ठरवलं, आज तिला काहीतरी खास करायचं आहे. ती मुलींसारखी उड्या मारत बेडवरून उठली. अर्ध्या तासाने अभिने सोपा आणि पौष्टिक नाश्ता बनवला. इडली, टोमॅटो चटणी आणि नारळ चटणी. वा, किती मस्त वास येतोय. मला तुझ्या हातचं खायला मिळणार म्हणून खूप आनंद होतोय, असं म्हणत रसिकाने त्याच्या गालावर एक प्रेमळ किस घेतला. अभि खुश झाला. त्याने तिला नाश्ता चाखायला सांगितलं. ती डायनिंग टेबलवर बसून आनंदाने चाखू लागली. हम्म, वा, खूपच स्वादिष्ट आहे. खरंच तू खूप छान स्वयंपाक करतोस. चल तूही माझ्यासोबत खा, रसिका म्हणाली. अभिही तिच्यासोबत बसला आणि त्यांनी एकत्र नाश्ता केला. रसिकाने पुन्हा त्याच्या स्वयंपाकाचं कौतुक केलं. अभि प्रचंड आनंदी झाला आणि वचन दिलं की तो तिला नेहमी असंच बनवून खाऊ घालेल. नंतर रसिका कॉलेजसाठी तयार झाली. ती आणि अभि पार्किंगमध्ये आले. अभि, मला कारने नाही बाईकने जायचं आहे, असं ती म्हणाली. अभि थोडा साशंक झाला, पण रसिका हट्टाने बोलल्यावर त्याने होकार दिला. त्याने बाईक काढली, हेल्मेट घातलं आणि कॉलेजकडे निघाले. रसिका आनंदात होती, पण अभि चिंतेत होता. त्याला कॉलेजच्या जुन्या आठवणी आठवत होत्या, ज्या त्रासदायक होत्या. त्याच्या मनात विचार आला की रसिकाला आपल्यामुळे लाज वाटेल, लोक तिची थट्टा करतील. तेवढ्यात अभि, थांब, कुठे चाललास? माझं कॉलेज आलं, रसिकाने त्याच्या खांद्यावर टकटक करत ओरडली. अभि भानावर आला आणि बाईक थांबवली. ती बाईकवरून उतरली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. ठीक आहे रसिका, संध्याकाळी भेटूया. मी मोकळा असेन तर तुला आणायला येतो, नाहीतर तू ये स्वतः, अभि म्हणाला आणि बाईक सुरू केली. थांब थांब, इतकी घाई का करतोयस? आधी खाली उतर, मला काही सांगायचं आहे, असं रसिकाने सांगितलं. अभिला काहीच समजत नाही आणि त्याने विचारलं, काय रसिका, काय सांगायचं आहे तुला? आता इथेच सांग ना, माझ्यासोबत आत ये, तुला एक काम आहे, रसिकाने ठामपणे सांगितलं आणि त्याच्या शर्टची बाही ओढली. अभि आश्चर्यचकित झाला. कसलं काम? त्याने हलक्याच भीतीने विचारलं. माझ्या वर्गमैत्रिणींना भेटवायचं आहे तुला, रसिकाने शांतपणे उत्तर दिलं. अभि तसाच थांबला. तिचं वाक्य ऐकून तो स्तब्ध झाला. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याची पत्नी असं काही म्हणाले. काय म्हणालीस रसिका? तो पुन्हा खात्रीसाठी विचारतो. रसिका त्याच्याकडे गहिरं पाहत म्हणाली, तुला बरोबर ऐकू आलं अभि. मला माझ्या मैत्रिणींना माझा नवरा दाखवायचा आहे. यात काही चुकलं आहे का? अभिला अजूनही संभ्रम होता. त्याला तिच्या मित्रमैत्रिणींना भेटायचं फारसं वाटत नव्हतं. रसिकाने त्याचा चेहरा बारकाईने पाहिला आणि दिलासा देत म्हणाली, खूप विचार करू नकोस. माझ्या मैत्रिणी खूप दिवसांपासून तुझ्याबद्दल विचारत होत्या. ही एक फक्त साधी भेट आहे. तू काही वेळात निघू शकतोस. अभिला अजूनही काही समाधान वाटत नव्हतं. तो हळूहळू म्हणाला, रसिका, मला त्यांना भेटायचं नाही. त्यांना म्हणजे ते मला पाहून नाराज होतील. तुला काही बोलले तर मला सहन होणार नाही तुझे डोळे अश्रूंनी भरलेले पाहायला. त्याच्या डोळ्यातली वेदना रसिकाने ओळखली. ती त्याच्याजवळ आली. त्याचा हात हातात घेत म्हणाली, अभि, आपल्यात काहीच बदल होणार नाही. मी मान्य करते की मागच्या वेळी मी चुकीची वागले, पण आता मी तुझ्यावर खूप प्रेम करते. जर कोणी तुझ्यावर किंवा आपल्या नात्यावर काही बोललं तर मी त्यांना योग्य उत्तर देईन. मला माझं प्रेम कोणत्याही परिस्थितीत कमी होऊ द्यायचं नाही. मला खात्री आहे की माझ्या मैत्रिणी तुला समजून घेतील. मी त्यांना दाखवायचं आहे की मी किती भाग्यवान आहे असा प्रेमळ आणि काळजी घेणारा नवरा मिळाल्याबद्दल. तिच्या डोळ्यात त्या क्षणी चमक होती आणि ते ऐकून अभिचं मन एकदम हलकं झालं. रसिकाने त्याचा हात घट्ट धरून कॉलेजच्या आत नेलं. अभि तिच्या प्रेमाच्या साक्षीने भारावून गेला. हे बघा सगळ्यांनी, हा माझा नवरा अभिरूप आहे. रसिकाने सगळ्यांसमोर अभिमानाने ओळख करून दिली. क्षणभर तिथे शांतता पसरली आणि मग सर्वांनी हळूहळू कुजबुजायला सुरुवात केली. अभिला थोडी लाज वाटली आणि तो रसिकाकडे बघत चिंतेने पाहू लागला. तिने त्याचा हात घट्ट पकडून त्याला दिलासा दिला. का बघताय सगळे असं? कोणीतरी माझ्या नवऱ्याशी बोलणार नाही का? चला, मी तुम्हाला एक एक करून ओळख करून देते, असं रसिकाने अगदी सहजपणे सांगितलं. सर्वजण तिचं वागणं पाहून अचंबित झाले, पण कोणीही अभिच्याबद्दल वाईट बोलण्याचं धाडस केलं नाही. सर्वजण त्याच्याशी साधेपणाने बोलले आणि अभिलाही थोडा आराम वाटला. रसिकाने त्याचा हात एकदाही सोडला नाही. उलट तिचं प्रेम आणि अभिमान ती सगळ्यांसमोर स्पष्टपणे दाखवत होती. रसिका, तुझं खरंच लग्न झालं आहे? तू खरंच त्याच्यासोबत सुखी आहेस का? त्याचं तोंड पाहून तुला भीती वाटत नाही का? तिच्या एका मैत्रिणीने अभिच्या पाठीमागे विचारलं. रसिकाने तिच्याकडे नजर लावून पाहिलं आणि म्हणाली, मला भीती का वाटावी? तो सुद्धा आपल्यासारखाच एक माणूस आहे. तो एका आगीच्या अपघाताचा बळी ठरला म्हणून त्याचा चेहरा बदलला, पण त्यामुळे त्याला वाईट समजणं खूप चुकीचं आहे. खूप लोकांनी त्याला दुखावलं, पण तरी तो ठाम उभा आहे. मला त्याचं धैर्य, त्याची माणुसकी आणि काळजी घेणं आवडतं. त्याच्यावरील माझं प्रेम अपार आहे. माझ्यासाठी तोच या जगातला सर्वात देखणा माणूस आहे. सर्वजण धक्का खाऊन तोंड उघडं ठेवून पाहत राहिले. फक्त माझ्या नवऱ्यावरच नाही तर कोणत्याही अशा व्यक्तीसोबत वाईट बोलू नका. त्यांचाही हक्क आहे की ते सामान्य आयुष्य जगावं. जर ते बळी ठरले तर त्यांची चूक काय आहे? रसिकाने ठामपणे उत्तर देत सर्वांना शांत केलं. काही जण तिच्या पाठीमागे तिची टिंगलटवाडी करत होते, तर काही तिच्या विचारांवर आणि परिपक्वतेवर कौतुक करत होते. अभि हे सगळं पाहून गहिवरला. त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. त्याच्या सगळ्या असुरक्षित भावना रसिकाच्या प्रेमाने दूर झाल्या.
अभि, आता तू ऑफिसला जा, संध्याकाळी मला घेण्यासाठी ये, विसरू नकोस, रसिका हसत म्हणाली. अभिने आनंदाने तिला बाय केला आणि समाधानाने तिथून निघाला. रसिकालाही समाधान वाटलं. अभि आनंदी झाला हे पाहून तिला त्याच्या मनातले सगळे भीतीचे ढग दूर झाल्यासारखे वाटले. एका पत्नीच्या नात्याने तीही खूप दिवसांपासून अस्वस्थ होती, पण आज ती पूर्णपणे निर्धास्त झाली होती. तिच्या त्या ठाम विचारांमुळे पुन्हा कुणाचं वाईट बोलण्याचं धाडसही झालं नाही. त्या दिवशी ती तिच्या नियमित वर्गामध्येही खूप खुश होती आणि संध्याकाळी तिला पुन्हा अभिला भेटण्याचीच उत्सुकता होती. संध्याकाळी कॉलेज संपल्यावर अभिने तिला पिकअप केलं, पण त्यांच्या अपार्टमेंटच्या विरुद्ध दिशेला गाडी वळवली. रसिका आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अभि, ही आपल्या अपार्टमेंटची दिशा नाही आहे ना? आपण कुठे चाललोय? सरप्राईज आहे, अभि हसत म्हणाला. रसिकाचे डोळे विस्फारले गेले. ती खूप उत्सुक झाली की त्याने काय ठरवलंय ते जाणून घेण्यासाठी. अभि, काय आहे हे? प्लीज सांग ना, मी थांबू शकत नाही, मला खूप एक्साइटमेंट वाटते, रसिका उतावीळपणाने म्हणाली. थांब थांब, थोडं संयम ठेव ना, अभिने रसिकाला चिडवत म्हटलं. ती चिडली आणि दुसऱ्या बाजूला वळून बसली. तिचं ते अँग्री बर्ड रूप पाहून अभिने हसणं लपवलं. पंधरा मिनिटांनी त्याने गाडी एका बीच साईड रिसॉर्टच्या प्रवेशद्वाराजवळ थांबवली आणि रसिकाला उतरायला सांगितलं. तिला वाटलं की त्याने तिच्यासाठी काहीतरी खास प्लॅन केलाय. ती मनात खूप खुश झाली, पण चेहऱ्यावर नाराजीचं नाटक करत खाली उतरली. अभि तिचे ते गोंडस अभिनय पाहत होता. अचानक तो तिच्या जवळ गेला आणि गालावर एक मिठी दिली. रसिकाला सार्वजनिक ठिकाणी असं काही अपेक्षित नव्हतं. तिचे गाल गरम झाले आणि लालसर झाले. तिने चिडून त्याच्याकडे कटाक्ष टाकला. त्याला तिची भीती समजली. तो मोठ्याने हसत म्हणाला, कसलं टेन्शन घेतेस ग? कुणी बघितलं नाही. Trust me wifey. तिने त्याला दूर लोटलं आणि रागाने पुढे निघून गेली. तिच्या मागून अभिच्या हसण्याचा आवाज येत होता. काही मिनिटांनी रसिका एका जागी स्तब्ध झाली. तिचे डोळे विस्फारले गेले आणि होटांवर हसू उमटलं. ती संपूर्ण जागा रंगीबेरंगी लाईट्स आणि फुलांनी सजलेली होती. एखाद्या पार्टीसाठी साजेसं वातावरण होतं. तिथे एक मोठा बोर्ड होता. तिने ते वाचलं आणि खूप आनंदली. Welcome dear wife, love you Rasika. तिने लगेच अभिकडे वळून हसून पाहिलं, गालात लाजून. तो तिच्या जवळ आला आणि तिला मिठीत घेतलं. हे सगळं डेकोरेशन कसं वाटलं? आवडलं ना? त्याने विचारलं. रसिकाने आनंदाने मान हलवली. कॉंग्रॅच्युलेशन्स डिअर, आपल्या लग्नाला एकशे पन्नास दिवस पूर्ण झाले. अशाच कितीतरी वर्षांचं सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला, अभिने तिच्या कानात हळूच सांगितलं. ती निशब्द झाली. डोळे चमकले. खरंच? तिने विचारलं. अभिने तिच्या गालावर हात ठेवत म्हटलं, हो ग, खरंच. आपण एकशे पन्नास दिवस एकत्र पूर्ण केले. विसरलीस वाटतं ना? रसिकाला वाईट वाटलं की ती विसरली आणि तिने माफीनामा दिला. It's okay Rasika, मी सुद्धा आपला पहिला महिना विसरलो होतो, अभि तिला दिलासा देत म्हणाला. त्याने तिच्या कपाळावर एक हळूवार किस घेतली आणि सांगितलं की त्याने संपूर्ण रिसॉर्ट आज रात्री बुक केलाय, कोणतंही डिस्टर्ब नको म्हणून. आजचा दिवस दोघांचा असेल. तरी रसिका काहीशी नाराज दिसली. त्याचं लक्ष गेलं. त्याने तिचे डोळे हाताने झाकत तिला आत नेलं.
अभि, कुठे नेतोयस मला? कमीत कमी बघू तरी दे, ती म्हणाली. सरप्राईज गिफ्ट आहे म्हणून थोडं थांब, म्हणत अभि तिला हळूहळू आत नेत राहिला. ती एकदा थोडी घसरली. त्याने तिचा सांभाळ केला. काही मिनिटांनी त्याने तिचे डोळे उघडले. समोरचं दृश्य पाहून ती थक्क झाली. वा, हे किती सुंदर आहे. पण अभि, तू ही लग्न मंडपासारखी सजावट का केली आहेस? रसिकाने विचारलं. आपल्या लग्नासाठी, अभि शांतपणे म्हणाला. रसिका अधिकच गोंधळली. काय? आपलं लग्न? आपण आधीच नवरा बायको आहोत ना? रसिकाने विचारलं. माहिती आहे ग, पण ते लग्न तुझ्या इच्छेविरुद्ध झालं होतं. तू खूप आनंदी नव्हतीस तेव्हा. आणि मला माहीत आहे की तुझं ड्रीम होतं डेस्टिनेशन वेडिंगचं. सध्या तुला दूर घेऊन जाऊ शकत नाही म्हणून इथेच छोटंसं पण खास असं काहीतरी केलंय. आशा आहे तुला आवडेल, तो म्हणाला आणि तिला जवळ घेतलं. तिच्या डोळ्यात अश्रू आले. खरंच? फक्त माझ्यासाठी? तू इतकं प्रेम का करतोस माझ्यावर? रसिका भावूक झाली. कारण मी प्रेम करतो तुझ्यावर. तुझं हसणं, स्वप्न सगळं महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. नवऱ्याच्या नात्याने मला तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायची आहे. आज रात्री हे तुझं स्वप्न सत्य करतोय. मी पुन्हा एकदा तुला माझी वधू म्हणून स्वीकारायला तयार आहे, अभि मनापासून म्हणाला. रसिकाने त्याला घट्ट मिठी मारली आणि आनंदाने रडली. हीच तर गोष्ट आहे जिने मला तुझ्या प्रेमात पाडले अभि. तुझं प्रेमच वेड लावतं. मी खूप नशीबवान आहे की तू माझा आहेस. Love you so so much, Rasika म्हणाली. अभिलाही खूप आनंद झाला. थोड्या वेळाने त्याने तिच्यापासून थोडं लांब जात हात पुढे करत विचारलं, Will you marry me? रसिकाचे डोळे आनंदाने चमकले. ती लाजत म्हणाली, Of course I will, my dear Prince Charming. ते दोघं एक सुंदर क्षणात हरवले. अभिने तिला एक सुंदर वेडिंग ड्रेस गिफ्ट केला आणि तयार होण्यासाठी सांगितलं. रसिकाने त्याचे ऐकून तयार होण्यासाठी रूममध्ये गेली. तितक्यात अभिही दुसऱ्या रूममध्ये तयार झाला. निळा ब्लेझर, पांढरा शर्ट आणि निळी जीन्स. त्याने स्वतःचं रूप आरशात पाहिलं आणि आपल्या प्रियतमेची वाट पाहण्यासाठी लग्नाच्या मंडपात गेला. एका तासानंतर रसिका अभिने दिलेला जांभळ्या रंगाचा वेडिंग फ्रॉक घालून तयार झाली. त्याच्यासोबत दिलेली प्लॅटिनमची इयररिंग्स आणि नेकचेन घालून तिने आपला लुक पूर्ण केला. आपले लांब केस तिने मोकळे सोडून वरती हलकंसं बन ठेवलं आणि काही केशरचना अलगद खांद्यावर ठेवली. सौम्य मेकअपनंतर ती अगदी मोहक दिसत होती. आरशात स्वतःकडे पाहून तिलाच विश्वास बसत नव्हता की ती सुंदर नववधू तीच आहे. तिच्या डोळ्यांमध्ये, ओठांवर आणि गालांवर त्या रात्रीच्या आनंदाचं प्रतिबिंब स्पष्ट दिसत होतं. ती हळूच खोलीबाहेर आली आणि वेडिंग मंडपाच्या दिशेने निघाली. अभि तिला समोर येताना पाहतो आणि तिच्या सौंदर्यावर मंत्रमुग्ध होतो. तो काही क्षण श्वास घ्यायलाही विसरतो. रसिका त्याचं विस्मयाने पाहणं ओळखते आणि हसून म्हणते, श्वास घे रे. ती मिश्किलपणे हसते. आता अभि भानावर येतो आणि तिच्या ओठांवर एक प्रेमळ चुंबन घेतो. ती त्या अचानक कृतीने गोंधळून जाते. त्यानंतर तो म्हणतो, आता नाही थांबवत. चल, आपल्या लग्नाची सुरुवात करूया. मला तुला पुन्हा एकदा माझ्या जीवनात नवरी म्हणून स्वीकारायचं आहे. तो तिचा हात धरतो आणि दोघं वेडिंग मंडपात प्रवेश करतात. एकमेकांच्या गळ्यात हार घालतात, अंगठ्या परस्परांना घालतात. त्या दोघांनी एकमेकांबरोबर सुखदुःखात साथ देण्याचं वचन दिलं. विश्वास आणि प्रेमावर आधारलेली ही नवी सुरुवात त्यांनी आनंदाने स्वीकारली. लग्न पूर्ण झाल्यावर अभिने रसिकाला विवाहाच्या पद्धतीप्रमाणे आपल्या हातात उचललं आणि सूटमध्ये घेऊन गेला, जिथे त्यांच्यासाठी खास रात्रीसाठी सजावट केली होती. त्या रात्री त्यांनी त्यांच्या नात्याची नव्याने सुरुवात केली. यावेळी संपूर्ण मनापासून, प्रेमात पडून, एकमेकांना समजून. खरं तर सुंदरतेच्या पलीकडे असतं. जेव्हा मन जुडतं तेव्हाच खरं नातं फुलतं. प्रेम केवळ दिसण्यात नसतं, ते भावना, त्याग आणि समर्पणात असतं. ज्यांचं प्रेम खरं असतं त्यांचं आयुष्य नक्कीच सुंदर होतं. प्रेम असावं असंच, निरपेक्ष, समर्पित आणि सजीव. तर प्रेम रूपाच्या पलीकडे ही कथा आपली आता इथे संपली आहे. तर आशा आहे की आपल्या या कथेचे संपूर्ण भाग तुम्हाला आवडले असतील आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.